Audio Jungle. Audio Jungle.
सत्तर मग तर सत्कार करायला पाहिजे तुमचा. सरासरी महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पन्नास टनाच्या वरती नाही. पण आता हे जे आधुनिक ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे, ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. समजा तुम्ही अडीच एकरात ऊस लावला तर त्या अडीच एकरात ऊस लावल्याच्या नंतर तुम्हाला रोपं लावायला लागणार. रोपं लावली ती कुठली कुठली लावून चालणार नाही, जी शास्त्रज्ञ सांगतील तीच रोपं. त्याला तुम्हाला ड्रीप करावं लागणार. तुमच्या त्या शेतामध्ये एक अँटेना बसवला जाईल, टी व्हीच्या अँटेनासारखा, वेदर स्टेशन, आणि मग ते वेदर स्टेशन माहिती देईल की तुमच्या ऊसाला पाणी कमी आहे का तुमच्या ऊसाला खत कमी आहे का जास्त झालंय, आणखी काय झालंय हे तुम्हाला सांगेल. आणि साधारणपणानं या ऊसाचं उत्पादन एकरी शंभर टनापर्यंत नेण्याच्या संदर्भामध्ये हा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. कारखान्याने अनेक गावामध्ये शिबिरं घेतली. वळतीला झालं का इथं? वळतीला झालं म्हणजे तुम्हाला विषय सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही भाग घेतला, कारण शंभर टन हेक्टरला आणि शंभर टन एकराला याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. त्याच्यामधून तुमचं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे आणि ते उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून साखर कारखान्याला देखील त्याच्यातून आपल्याला ऊस मिळेल, भाव चांगला देता येईल आणि त्याच्यामधून आपल्याला सगळ्यांनाच आपल्या परिसरामध्ये आणि सगळ्या भागामध्ये चांगलं काम करता येईल. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आज पुन्हा एकदा तुम्ही.